आज मुंबईतल्या छप्पन म्हाडा वसाहतींवर राहणाऱ्या लाखो रहिवाशांना दिलासा देणारा निर्णय शासनानं त्या ठिकाणी जाहीर केला. छप्पन वसाहतीवर वाढीव सेवा शुल्क, ज्या छप्पन म्हाडा वसाहती आहेत तिथं लाखोच्या संख्येने मध्यमवर्गीय मराठी माणूस राहतो, ज्याला दीड दीड दोन दोन लाखाचं वाढीव सेवा शुल्क भरण्याच्या नोटीसचा तगादा लावलेला आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा मध्यमवर्गीय भयभीत होता. अनेकदा सभागृहात आश्वासनं दिली, बाहेर दिली, मागच्या अडीच वर्षाच्या काळातही दिली, परंतु हा विषय निकाली निघाला नव्हता. काही महिन्यापूर्वी गोरेगावला नेस्कोमध्ये आम्ही एक गृहनिर्माण संस्थांची सहकार परिषद घेतली होती, जिथे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहनिर्माण मंत्री उपस्थित होते. त्याही ठिकाणी त्या हाऊसिंग परिषदेमध्ये मागणी पुढे आली होती. मी प्रसाद लाड त्याचा सातत्यानं पाठपुरावा करत होतो आणि आज राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी वारंवार त्या ठिकाणी चर्चा केल्यानंतर आज गृहनिर्माण मंत्र्याने निवेदनाद्वारे जे पहिलं पन्नास टक्के केलं होतं ते पूर्णपणे आता वाढीव सेवा शुल्क मला वाटतं साडेतीन चारशे कोटीचं बर्डन, तीनशे चौऱ्याहत्तर कोटीचं बर्डन शासनावर येत आहे, ते त्या ठिकाणी म्हाडाला पैसे दिले जाणार आहेत. आणि अशा प्रकारचे क्रांतिकारी सर्वसामान्यांसाठी निर्णय, कारण नोटीस आली की त्या ठिकाणी मध्यमवर्गीय माणूस घाबरायचा, दीड दोन लाख त्याच्यासाठी मोठी रक्कम होती आणि तो आज निर्णय गृहनिर्माण मंत्र्यांनी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आदेशाने त्या ठिकाणी जाहीर केला. मी राज्य सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. छप्पन वसाहतीमध्ये राहणाऱ्या लाखो रहिवाशांच्या वतीनं मी सरकारला धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे गृहनिर्माणमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी या ठिकाणी सरकार आहे, त्यांनी राहावं ही या ठिकाणी मी प्रार्थना करतो.